घटस्फोट कोर्टातूनच का घ्यावा? सर्वप्रथम तर मी तुम्हाला सांगेन की घटस्फोट घेणे ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. यामध्ये सगळा संसार उद्ध्वस्त होतो. परंतु काही जोडपे अशी असतात की जी स्टॅम्प पेपर किंवा नोटरीवर फर्स्ट रेफरन्स देतात, कारण त्यांना वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचवायच्या असतात. परंतु स्टॅम्प पेपर किंवा नोटरीवर घेतलेला घटस्फोट हा संपुष्टात येत नाही. समजा तुम्हाला दुसरा विवाह करायचा असेल तर आलेले पाहुणे हे डिक्री कॉपी मागतात. तसेच लग्नानंतरचे नाव चेंज करण्यासाठी गॅझेट ही एक पद्धत आहे. गॅझेट करण्यासाठीही एक डिक्री कॉपीची आवश्यकता असते. म्हणजेच खूप अशा काही कागदपत्र आहेत की ज्यामध्ये डिक्री कॉपी असणे सगळ्यात महत्वाचे आहे. परंतु ही डिक्री कॉपी मेहरबान कोर्टामध्ये जर तुम्ही घटस्फोट घेतला तरच तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे स्टॅम्प पेपर किंवा नोटरीवर घेतलेला घटस्फोट हा संपुष्टात येत नाही. त्यासाठी तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये अपील करून घटस्फोटाची डिक्री कॉपी घेणे सगळ्यात महत्वाचे आहे. आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की.